Good morning. सकाळचे 3:30 वाजलेत. आज नवरात्रीचा पहिला दिवस, सर्वांना शुभेच्छा. मी उठली आहे, मेहंदीला किती छान रंग आलाय बघा. मी ब्रह्मांडाला thank you म्हटलं आणि माझी दिवसाची सुरुवात सुरू झालेली आहे. मी चटकन आवरणार आहे. आजचा रंग पहिला दिवस पांढरा शुभ्र आहे. मी छानपैकी आवरून निघाले देवी. ब्रह्ममुहूर्ताची सकाळ आणि नवरात्राचा पहिला दिवस. चला सकाळ सकाळी मी काय ड्रिंक घेते बघा. काल पडदे धुवून आलेले आहेत, ते लावायचे आहेत. सकाळची गडबड सुरू आहे. सकाळचे ठीक 4:45 वाजलेले आहेत आणि तयारी पण खूप आहे. आजपासून उपवास चालू होणार आहेत, त्यामुळे जिरे उपासाला चालतात. जिरे, गूळ आणि जिरे, गूळ, पाणी आणि तुळस, कारण उपासाला बाकी चालणार नाहीये. रोज मी मेथ्या वगैरे सगळं घेते उकळून, आज हेच. अशा पद्धतीनं मी सकाळचं आवरून मग छान सुंदर रांगोळी काढली, सगळ्या पायऱ्या भरून काढली, कारण आज आमची देवी येते ना. आणि मग हे सगळं आटपून थकून पटकन आवरून जायचं आहे. मी साडी छान काढलेली आहे. आज पहिला दिवस, पांढरा दिवस, पांढरा रंग आहे. खूप उशीर झाला तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. हे चला आवरल्यावर लुक दाखवते. उशीर झालाय, मंदिरात पोचायचं आहे. रंग होता पांढरा. माझ्याकडं पांढरी शुभ्र साडी आहे, ती नवी, ही पण नवीच आहे, फर्स्ट टाइम नेसली आहे. ती पिकोफॉलला दुपारी पिकोफॉल होऊन दुपारी ती साडी येणार आहे. तोपर्यंत म्हटलं की हीच नेसावी. कशी दिसते साडी? आज रंग पांढरा आहे आणि आज खूप गडबड आहे ऑफिसमध्ये, घरात, दोन्हीकडेही दिवे असतात. चला सिम्पल लुक केला आहे. दुपारी खूप छान आवरणार आहे. गजरा बिजरा छानपैकी बांगड्या घातलेत, छोटंसं गळ्यातलं मोत्यांचं विथ गोल्ड, छोटंसं हे मोत्यांचं कानातलं आहे, अंगठ्या घालते जाताना. आणि हा सिम्पल माझा आजचा सकाळी पहाटे भल्या पहाटेचा लुक आहे. आणि आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा.
खूप खूप छान वाटतंय. झोपायची बिलकुल इच्छा नाही आहे. सकाळी लवकर उठली आहे, 3:30 वाजता. सगळं आवरा लागले, पण 9 वाजून 11 नंतर, 11 वाजल्यानंतर मुहूर्त आहे देवीच्या प्रतिष्ठापनेचा आणि सगळंच कार्य करायच्या. त्यामुळं आज माझी खूप भली मोठी धावपळ आहे. आवरतीये, जातीये. पाहत रहा Sharvari Pawar YouTube. माझा आवरून रेडी आहे. ड्रायव्हर लेट आलेला आहे. मी निघाली आहे देवीच्या दर्शनाला.
कुठे घेणार आहे?
कुठती जाऊ? नवरात्राचा मोठा सण सुरू आहे. मी पहिल्या दिवशी आज दर्शनाला आले, पण विचित्र असं चित्र दिसलं सांगलीतलं. ते म्हणजे सांगलीतले रस्ते कचरामय झालेले आहेत. घंटागाड्या 3-3 4-4 दिवस येत नाहीत आणि त्या कारणामुळे लोक रस्त्यावर कचरा टाकतायत. तोही कचरा उठाव वेळेत केला जात नाही. महानगरपालिकेतले अधिकारी निद्रा अवस्थेत आहे का? थेट सवाल.
मी संध्याकाळच्या मुहूर्तावरती ऑफिसमध्ये पोहोचले आणि ऑफिसमध्ये छान अशी मी डिझाईन करून घेतली. स्टाफकडनं माझ्या मी पण थोडी मदत केली आणि ऑफिसमध्ये सुद्धा दुर्गा मातेची पूजा, आरती आणि अखंड 9 दिवसाचा दिवा ऑफिसमध्येही असणार आहे आणि घरातही असणार आहे. सो माझा ब्लॉग कसा वाटला जरूर मला कळवा आणि पाहत राहा तुम्ही यूट्यूब माझं Sharvari Pawar पर्सनल आयुष्य. आणि हो, तिचा जागर न्यूजला दर्शक हो भरभरून प्रेम दिलेलं आहे. 2.5 लाखाच्या टप्प्यावरती आम्ही पोहोचलेलो आहोत. कोटीच्या घरात आमचे व्ह्यूज आहेत. धन्यवाद दर्शक हो. असंच प्रेम शर्वरी पवार या अकाउंटला आपण द्यावं ही इच्छा. नमस्कार, मी शर्वरी.